काल आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सन्माननीय प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित झाला. कालचा मेळावा जर पाहिला तर असं वाटतंय की जी आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अपेक्षेपेक्षाही लोकांनी आम्हाला त्या मेळाव्याला सहकार्य केलं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने सामोरे जायचं ह्याच्यावरती सगळं मार्गदर्शन मग प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे असतील, जिल्हाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर मंगेश आंबलेजी असतील, यांनी त्याच्यावरतीच फोकस केलेला आहे. आणि त्यांच्याकडून कार्यकर्त्यांनी जर अशीच ताकद आणि असंच बळ दिलं तर नक्कीच आम्ही महापालिकेमध्ये नक्कीच विजयापर्यंत पोहोचू. आमचं एक महाबळेश्वर तालुका प्रतिष्ठान आहे, मी त्याचा अध्यक्ष आहे. आमच्या तालुक्याकडची लोकं आहेत, एक त्यांची अपेक्षा माझ्याकडून आहे की तुम्ही प्रभाग क्रमांक 10 येथे गेले 25 वर्ष काम करताय, तर तिथून तुम्ही उमेदवारी मागावी आणि तिथून लढावं, त्यासाठी कालच्या आमची ती मिटिंग झालेली आहे.